नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. जे प्रथम हा भाग बघत असतील त्यांनी कृपया Awadhut Research YouTube चॅनलला सबस्क्राईब करावे. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायी क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना हॅपी ॲनिव्हर्सरी, लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज जागतिक शिल्पकला दिन, सर्व शिल्पकारांना हार्दिक शुभेच्छा. आज संकष्टी चतुर्थी, सर्व भक्तांना हार्दिक शुभेच्छा. हिंदी पंचांगानुसार वैशाख महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला विकट संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो. हे व्रत आज 27 एप्रिल रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थीचा दिवस गणपतीला समर्पित आहे. मान्यतेनुसार या दिवशी गणपतीची पूजा केल्यास जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर या व्रताच्या प्रभावामुळे तुम्हाला शुभ आणि शुभ कार्यातही यश मिळते. अशा परिस्थितीत बिकट संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पूजेची पद्धत काय आहे, तारीख, पूजा शुभ वेळ आणि चंद्रोदय वेळ जाणून घेऊया. संकष्टी चतुर्थी पूजा मुहूर्त. या दिवशी गणेशाची पूजा केली जाते, त्यामुळे एक दिवस आधी पूजेच्या ठिकाणी गणपतीचे चित्र किंवा मूर्ती स्थापित करावी. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून ध्यान करावे. जर तुम्ही उपवास ठेवणार असाल तर पूजेपूर्वी उपवास करण्याचा संकल्प घ्या. यानंतर गणेशाला गंगा जलाने अभिषेक करावा. तसेच गणपतीला फळे, फुले, अक्षत, दुर्वा इत्यादी अर्पण करावे. यानंतर तुम्ही गणेश स्तोत्राचे पठण करू शकता. स्तोत्र पाठ करणे शक्य नसेल तर खाली दिलेल्या मंत्राचा जप करावा. चला तर आता आपण आजचे पंचांग या भागाला सुरुवात करूया. पंचांग म्हणजे काय? वार, तिथी, नक्षत्र, योग आणि करण या पाच मुख्य अंगांविषयी व इतर अनेक आवश्यक गोष्टींची माहिती पंचांगात दिलेली असते. सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय व चंद्रास्त याबाबत माहिती, शुभवेळ ठरविण्यासाठी, धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. वैयक्तिक आणि सामुदायिक हेतूसाठी व्यक्ती, ज्योतिष्य, पुजारी आणि धार्मिक संस्थाने यांचा मोठ्या प्रमाणावर सल्ला घेतला जातो. दिनांक 27 एप्रिल 2024, दिन शनिवार, शकसंवत 1946 क्रोधीनाम. सूर्योदय सकाळी 6:13 तर सूर्यास्त संध्याकाळी 7 वाजता. मास चैत्र पक्ष कृष्ण, चंद्रोदय रात्री 10 वाजून 15 मिनिटांनी, चंद्रराशी वृश्चिक सकाळी 4 वाजून 28 मिनिटांनी 28 एप्रिलपर्यंत. तिथी तृतीया सकाळी 8 वाजून 17 मिनिटापर्यंत, त्यानंतर चतुर्थी. नक्षत्र ज्येष्ठा 28 एप्रिलपर्यंत सकाळी 4 वाजून 28 मिनिटापर्यंत. अभिजित मुहूर्त हा दिनाचा मध्यान्ह दुपारी 12 वाजून 11 मिनिटापासून ते दुपारी 1 वाजून 2 मिनिटापर्यंत. राहू काळ हा सकाळी 9 वाजून 24 मिनिटापासून ते सकाळी 11 पर्यंत. यमगंड दुपारी 2 वाजून 12 मिनिटापासून ते 3 वाजून 48 मिनिटापर्यंत. ब्रह्ममुहूर्त सकाळी 4 वाजून 43 मिनिटापासून तर सकाळी 5 वाजून 28 मिनिटापर्यंत. आज तसेच मारुतीचा पण वार आहे, शनिवार. लोकनाथा जगन्नाथा प्राणनाथा पुरावंतना पुण्यवंता पुण्यशिला पावना परितोषका ओम हम हनुमंते नमो नमः. एवढे बोलून मी आजचे पंचांग हा भाग इथेच थांबवितो. धन्यवाद.